आरक्षण तर दूरची गोष्ट, मराठेच मराठ्यात भिडवण्याचा डाव या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. मराठा आरक्षणासाठी वर्षभरापासून सातत्यानं आंदोलन सुरू आहे. मात्र आरक्षण द्यायचं बाजूला ठेवून मराठ्यांचाच आपसात वाद कसून कसा घडून आणता येईल याचा डाव या ठिकाणी काही मंडळी आखताना दिसल्याचा प्रत्यय येत आहे. का कोणास ठाऊक, मराठ्यांना आरक्षण द्यायचं तर बाजूलाच आहे, मात्र मराठ्यांची डोकी फुटली पाहिजे, मराठ्यांची माती भडकवण्याचं काम सुरू आहे, मराठ्यांनी एकमेकाचे हातपाय तोडले पाहिजे की काय, अशी शंका या ठिकाणी येऊ लागलेली आहे. वास्तविकता जरांगे पाटलाची मागणी एकच आहे. अनेक जण म्हणतात की त्यांनी मागण्या बदलल्या, अजिबात मागणी बदलली नाही. फक्त एक आणि एकच मागणी, पन्नास टक्केच्या आतून ओबीसी आतून आरक्षण किंवा पन्नास टक्केच्या आतील आरक्षण. त्याला ओबीसी आरक्षण म्हणा, त्याला कुणबी आरक्षण म्हणा, त्याला सगळे सोयरे म्हणा, त्याला गॅजेटियर्स लागू करणं म्हणा, काहीही म्हणा, मागणी एकच आहे, पन्नास टक्केच्या आतील आरक्षण. आणि तुम्ही त्यांचे सगळे आंदोलनाचे स्थानिक बातम्या, त्यावेळेस जरांगे पाटील महाराष्ट्राला जास्त परिचित नव्हते, परंतु गोदापट्ट्यात किंवा मराठवाड्यात ते परिचित होते. आणि या मॅनेज न होणाऱ्या फाटक्या घरातील सामान्य माणसानं असामान्य कर्तृत्व दाखवत महाराष्ट्रातील तळागाळातील झोपडीतील वस्तीवरचा मराठा जागा करण्याचं काम केलेलं आहे. काय केलं होत्या माणसानं? आणि अशा माणसावर बेछूट आरोप या ठिकाणी केले जात आहेत. वास्तविकता आरक्षण द्या प्रश्न मिटला ना. अजूनही जरांगे पाटील जाहीर भाषणातून म्हणतात की मराठा समाजाला आरक्षण द्या, सगळं थांबेल. मग आरक्षण द्यायला अडचण आली कुठं, नेमकं काय झालं काय, माशी शिंकली कुठं, हाही प्रश्न या निमित्तानं समोर होतोय. पहिल्यांदा एक महाराज उभे केले आणि जरांगे पाटलाच्या विरुद्ध प्रेस घेतल्या त्यांनी, त्यांच्यावर आरोप केले. वास्तविकता ते महाराज वेगळ्या जिल्ह्यातले आहेत, आता दुसऱ्या जिल्ह्यात राहायला गेलेत, परंतु त्यांनी अशा बऱ्याच प्रेस त्या ठिकाणी घेतल्या. त्यानंतर जरांगे पाटलाचे तीन सहकारी कुणीतरी नेले आणि त्यांनाही तिथं प्रेस घ्यायला लावली. त्या एका सहकार्याला तिथं प्रेस घ्यायला लावली, ते दोन बाजूला बसले. म्हणजे तो महाराजही मराठा आहे, हे तीन सहकारीही मराठा आहेत. आता तर असं सुरू केलंय की मराठ्यांचे आमदार हे मराठा समाजावर बोलण्यासाठी सोडलेले आहेत. फक्त ते जरांगे पाटलावर बोलत नाही, तर ते मराठा समाजावर सुद्धा आता बोलू लागलेले आहेत.
अहो साधा हा लढा कुठल्याही जाती धर्माविरोधात नाही, हा लढा प्रस्थापित मराठा राजकारणाविरोधात आहे. ज्यांनी एवढे वर्ष ज्यांच्या पिढ्यानं पिढ्या वेगवेगळे पदं उपभोगली, मग ते स्थानिक नगरपंचायतीचं किंवा नगर नगर परिषदेचं नगराध्यक्षपद असेल, जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद असेल, पंचायत समितीचं सभापतीपद असेल, मार्केट कमिटीचं सभापतीपद असेल, जिल्हा बँकेचं अध्यक्षपद असेल किंवा वेगवेगळे पदं असतील, कारखान्याचं अध्यक्षपद असेल, त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या वेगवेगळ्या विशेष समित्यांचे सभापतीपद असतील, आमदारपद असेल, खासदारपद असेल, मंत्रीपद असेल, अगदी मुख्यमंत्री असतील, केंद्रीय मंत्री असतील, राज्यातले मंत्री असतील, असे विविध पदांची मालिका ज्यांच्या घरामध्ये आहे. पहा तुम्ही अजून बी घरामध्ये दोन दोन तीन तीन पदं आहे, एवढे वर्ष झाले सत्तेत आहेत. खरा यांच्याच विरोधात लढा आहे, कारण मा आरक्षण यांच्याच हातात आहे ना. साधा प्रश्न, किती ओबीसीचे आमदार आहेत, किती एस सीचे एस टीचे आमदार आहेत? मग हा खरा लढा मराठ्यांच्याच विरोधात आहे ना. आणि म्हणून आता पूर्वी न बोलणारे पोपट आता बोलू लागलेले आहेत. का कोणास ठाऊक? अहो आरक्षण द्या हा साधा सिंपल प्रश्न आहे. आणि मग आता एक आमदार बोलत आहेत जरांगे पाटलाच्या विरुद्ध, तर तसे बरेचसे प्रवक्ते आणले, वीस पंचवीस जणांच्या फौज त्या ठिकाणी सुरू केल्या आणि त्या आमदारांनी आरोप केले, काही बेछूट आरोप केले जरांगे पाटलावर. ते असं म्हटले की जरांगे त्यांना असं म्हटले, मी फुंकलो असतो तरी लोकसभेत राजे पडले असते. राजे हे कोणत्या अनुषंगाने वापरलेलं आहे? तर छत्रपती उदयन महाराज, छत्रपती शिवरायांचे वारसदार. आणि जरांगे पाटलानं एक स्पष्ट केलेलं आहे, कुणाला पाठिंबा लोकसभेत दिला नव्हता, पण तीन तीन लोकांना दिला, दोन गाद्यांना. कोणत्या दोन गाद्या? सातारची गादी म्हणजे उदयनराजे महाराज भोसले, दुसरी म्हणजे कोल्हापूरची गादी, तिथं शाहू महाराज उभे होते, त्यांनाही पाठिंबा दिला, आणि तिसरा पाठिंबा दिला प्रकाश आंबेडकर साहेबांना. या तीनच लोकांना फक्त पाठिंबा दिलेला आहे, बाकी कोणाला. आणि त्यांनी एकच म्हटलेलं आहे, ज्याला पाडायचं त्याला पाडा. आता काहींनी असा गैरसमज करून घेतला आहे की त्यांनी महायुतीला पाडा म्हटलं, त्यांनी चुकूनही शब्द वापरलेला नाही, कुणाचंही नाव घेतलेलं नाही. आता तुम कोणाला काय जोडायचं तो ज्याचा त्याचा प्रयत्न आहे. आणि ते सांगतात की जरांगे पाटला पाटलांचा जन्म हा आंतरवाली सराटीच्या लाठीचार्ज नंतरचा आहे. ते अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही त्यांचे आंदोलनं तपासून पहा. साष्टे पिंपळगावचं आंदोलन महाविकास आघाडीच्या काळामध्ये साडेतीन महिने चाललं, तपासून पहा ते एकदा.
आंतरवालीचा लाठीचार्ज होऊन वर्ष झालंय. साष्टे पिंपळगावचं आंदोलन हे कोरोनाच्या अगोदरचं होतं. वडीकाळ्या, भांबेरी, शहागड, आंबड हे आं हे आंदोलन अगोदरचे आहेत. अगदी शेताच्या बांधावर त्यांनी आंदोलन केलं आहे. एवढंच नाही, तिथून त्यांनी विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा आणलेला आहे. एवढंच नाही, तिथून त्यांनी मुंबईला लॉंग मार्च काढलेला आहे. मग असे बेछूट आरोप करण्याच्या अगोदर थोडंसं जबाबदार लोकांनी जबाबदारीनं बोललं बोललं पाहिजे. त्यांनी दुसरा असा आरोप केला आहे की जरांगे पाटलांच्या सहकार्याने असं म्हटलंय की सगळे सोयरे द्या, ते कोर्टात टिकू नाही तर नाही टिकू. मुळात मुळात जरांगे पाटील स्वतः एकटे बोलतात, त्यांच्या वतीनं कुणीही वाटाघाटीला नाही. हे हा पहिला मुद्दा आहे. जे काय आहेत होल अँड सोल जरांगे पाटील आहे आणि तो माणूस तेवढा प्रगल्भ आहे या आणि तो माणूस तेवढा पारदर्शक आहे, म्हणून राज्यातील करोडो मराठा बांधव त्यांच्या पाठीशी ठाम आहे. मग पुन्हा हा वेगळा आरोप करायची गरज काय आहे? मुळात हे राजकारणी लोक आहेत, यांना यांच्या निवडणुकीचं पडलेलं आहे आणि म्हणून ते अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे आरोप त्यांनी कर ते असं म्हणतात की तुम्ही मला म्हणजे एक चार पाच वकिलाची टीम द्या, मला समजून सांगा आणि मी सरकारकडून ते आरक्षण आणतो. ते एवढंही म्हणतात की तुम्ही त्या विरोधी पक्षाकडून लिहून घ्या, म्हणजे आघाडीतल्या, मी महायुतीचं आणतो. अहो हे लिहून आणायचं आणि हे ह्याचा काय प्रश्न काय? सरकार आहे, सरकारनं आरक्षण द्यायचं, विषय संपला. एवढंच नाही, ते असं म्हणतात की तुम्हाला मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळानं मानसन्मान दिलेला आहे. जरांगे पाटील मानसन्मानासाठी उपोषणाला बसलेले नाही, समाजाच्या आरक्षणासाठी बसलेला आहे. कुठलाही अपमान पचवायची तयारी त्या माणसाची आहे. आणि ते सांगतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि त्या घटनेच्या काही अंशी चालावं. अहो त्याच्यावरच चालावं लागतं, त्याच्या बाहेर जाता येत नाही आमदार महोदय. कोर्ट कचेरी करावं लागणार. काय गरज आहे आरक्षणासाठी कोर्ट कचेरी करायची? अहो आरक्षण द्यायचं आहे, ते ज्याला कोर्टात जायचं तो जाईल, त्याच्यासाठी कोर्टात जायची गरज नाही. हां, आणि ओबीसी आणि मराठा एक असेल तर आपण हायकोर्टात याचिका दाखल करू, म्हणजे यांना द्यायचं नाही. आणि दुसरे प्यादे इथं पुढं केलेले आहेत, आपण डायरेक्शन मागू, त्याच्यावर मार्गदर्शन मागू आणि त्याप्रमाणे प्रश्न सोडू. त्याच्यासाठी किती पैसे लागायचे ते सांगा, कोणी नाही दिले तर मी बघतो, मी शेती विकतो, अशा प्रकारची भाषा यांनी केलेली आहे. तर हे अत्यंत चुकीचं आहे. आपण जबाबदार लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही निवडणुका लढा, विधानसभेत जा, त्याविषयी दुमत असण्याचं कारण नाही. परंतु इथं फक्त बेछूट आरोप आपण करू नये. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की आता अर्ध्यापेक्षा जास्त म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी एकशे पंचेचाळीसपेक्षा जास्त आमदार हे मराठा समाजाचे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ते म्हणतात अशा पद्धतीनं दादांचं दादांचं म्हणजे जरांगे पाटलाचं आंदोलन जर सुरू राहिलं तर शंभरच्या आत मराठा आमदार निवडून येतील. मग मराठा आमदार जर शंभरच्या आत निवडून आले तर दुसरे कोणते आमदार येतील? ओबीसीचे येतील, मुस्लिमांचे येतील, दलितांचे येतील. मग फरक काय पडतो? मराठ्यांनी प्रश्न नाही सोडवला, जर ओबीसीचे लोक निवडून येऊन सोडत असतील तर काय काय अडचण काय? मुस्लिमांचे लोक निवडून येत असतील तर अडचण काय? इथं कोण निवडून येत हा प्रश्न नाहीच. इथं मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे एवढाच मुद्दा आहे.